ऐनवेळी कोणी आलं आणि आपल्याला काही बनवायचं असेल तर बऱ्याचदा घरात एखादं साहित्य असतं तर दुसरं नसतं, तर त्यामुळे असं काहीतरी इन्स्टंट मिक्स असेल तर आपल्याला अगदी पंधरा वीस मिनिटात पटकन नाश्ता बनवता येतो. म्हणून मग मी ह्यावेळी डीमार्टमधून chitale फूडचं हे खमण ढोकळा मिक्स आणलं होतं. तर हे मिक्स वापरून मी छान ढोकळे बनवून पाहिले आणि त्याचाच रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करते. तर हे आहे chitale फूडचं इन्स्टंट खमण मिक्स. दोनशे ग्रॅमचं हे पॅकेट आहे. हे याची एम आर पी आहे पन्नास रुपये. तर आता हे मिक्स वापरून ढोकळे कसे बनवायचे हे पाहू. सगळ्यात आधी तर आपल्याला हे जे पीठ आहे हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता गॅसवरती आधी पाणी गरम करायला ठेवायचं, कारण ढोकळे बनवताना कधीही आधी पाणी व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळे बनवायचे त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तर मी इथे या ताटात ढोकळे बनवणार आहे म्हणून या ताटाला छान तेल असं लावून घेतलेलं आहे. आता हे जे चितळेचं इन्स्टंट मिक्स आहे ना, तर ह्यामध्ये आपल्याला बाकी काहीही ॲड करायची गरज नसते. फक्त पाणी टाकून हे थोडंसं फेटायचं आणि लगेच ढोकळे बनवायला ठेवायचे. आता इथे हे जे ढोकळ्यांचं मिक्स घेतलं आहे त्यामध्ये मी पाणी ॲड करते. तर आता पाणी किती टाकायचं, तर हे आपल्या आवश्यकतेप्रमाणे टाकायचं, पण थोडं थोडं करत टाकायचं, एकदम टाकायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं आणि पातळ जर हे पीठ झालं तर मग ढोकळे लवकर शिजत नाही, शिवाय ते फुगतही नाही आणि खूप जास्त कोरडं राहिलं तरीसुद्धा ते ढोकळे खाताना चिकतात. तर त्यामुळे हे जे पाणी आहे ते अगदी मोजून आणि व्यवस्थित टाकायचं. तर आता हे पहा, पाणी टाकल्यानंतर हे अगदी हळूहळू फेटायचं, खूप जास्त पटापट पटापट फेटायचं नाही. फक्त यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. पाच मिनटं हे तसंच ठेवायचं. त्यानंतर हे जे पीठ आहे ते एका ताटात काढून घ्यायचं. म्हणजे ज्या ताटाला आपण तेल लावून ग्रीस केलेलं होतं त्या ताटात हे फेटलेलं पीठ काढून घेतलं. आता याला थोडंसं डॅप करायचं, म्हणजे एअर बबल काय असतील ते निघून जातील. आणि आता हे ताट कढईवरती ठेवायचं ज्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं होतं. वरून एखादं मोठं ताट झाकायचं जेणेकरून ही वाफ बाहेर जाणार नाही आणि हे जे ढोकळे आहे ते व्यवस्थित वाफले जातील. पंधरा मिनटं हे ढोकळे आपल्याला मोठ्या गॅसवरती वाफवून घ्यायचे. चला आता ढोकळे वाफवून होत आहे तोपर्यंत इथे मी फोडणी बनवून घेते. म्हणजे आपण ढोकळ्यांवरती जो तडका टाकतो ना तो तडका बनवून घेते. त्यासाठी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी तडतडले की एक दोन हिरव्या मिरचीचे काप, आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि दोन चमचे साखर टाकली. त्यासोबतच गॅस बंद केला आणि लगेचच यात दोन चमचे तीळ घातले. आता वरून एक कप पाणी टाकायचं, अगदी थोडंसं किंचितसं मीठ घातलं.
किंचितसा हिंग आणि आता हे पाणी छान उकळू द्यायचं. साखर विरघळेल इथपर्यंत पाणी उकळून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. पंधरा मिनिटानंतर आपले ढोकळेसुद्धा इथे तयार झालेले आहेत. थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर हे आपल्याला हव्या त्या आकारात कापून घ्यायचे. इथे मी छान चौकोनी आकारात कापून घेते. ढोकळे कापून झाले की त्यानंतर आपण जे फोडणी बनवलेली होती ती ह्या ढोकळ्यांवरती टाकायची आणि त्यानंतर मस्त गरमागरम ढोकळे सर्व करायचे. तर आता हे ढोकळे बनवल्यानंतर याची चव कशी होती हे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर हे ढोकळे थोडेसे आंबट असे वाटले, म्हणजे जे आपण नॉर्मल घरचे ढोकळे बनवतो ना, तर घरच्या ढोकळ्यांची खूप जास्त आंबट चव लागत नाही, पण हे ढोकळे आम्हाला खाताना आंबट आहेत असं जाणवत होतं. त्यासाठी उपाय म्हणून आपण जे पाणी बनवलं होतं त्यामध्ये दोन चमचे साखर टाकली होती, त्याऐवजी साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे पीठ जेव्हा आपण फेटून घेतो तर तिथे दिलेल्या प्रमाणात जर पाणी वापरलं तरीसुद्धा हे पीठ थोडंसं घट्ट वाटतं आणि फेटताना त्याच्या गुठळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित मोडल्या जात नाही. पण त्यामुळे खूप काही फरक पडला असं मला वाटत नाही आहे, कारण ढोकळा खूप छान फुलला. हे बघा, अगदी कापसासारखा मऊ मऊ झाला आहे. खातानासुद्धा छान आहे, कुठेही ताटत नाही किंवा टाळ्याला चिकटत नाही. अगदी बाजारात मिळतो तसा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. फक्त एकच आम्हाला ड्रॉबॅक ह्या ढोकळ्यांमध्ये जाणवला, ते म्हणजे याची जी चव आहे ती आपल्या नॉर्मल ढोकळ्यांपेक्षा थोडी जास्त अशी आंबट लागते. तर मग चला, हा होता आजचा व्हिडिओ आणि ही होती आजची रेसिपी. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.